बऱ्याच वर्षापासून नांदेड जिल्ह्यामध्ये पाण्याचं फार कमी प्रमाण झालेलं आहे आणि दरवर्षी आमचे ज्यावेळेला अमरनाथ यात्रा दिलीप भाऊच्या माध्यमातून ज्यावेळेस रत्नेश्वरी माताला आम्ही सांगडं घालतो तर त्यावेळेला मातानं आम्हाला कधीच निरा निराश केलेलं नाही. नांदेड जिल्ह्याला पाहिजे तेवढा पाऊस मातेच्या कृपेनं पडलेला आहे. आणि अमरनाथ वारीचं एक विशेष महत्त्व म्हणजे आज आपल्या नांदेड जिल्ह्याची ही पंचवीसवी यात्रा आहे. आज आतापर्यंत दरवर्षी दोनशे ते अडीचशे भाविक आपले इथून जातात, पण हजारो भाविक आपले जायला पाहिजे, कारण अमरनाथ यात्रा म्हणजे सर्वात मोठी यात्रा आहे. हिंदू धर्माचं सर्वात मोठं क्षेत्र ते फक्त बारा महिन्यामध्ये एकच वेळा स्वयंभू ज्योतिर्लिंग तयार होते, ते फक्त एक महिन्यासाठी, आणि एक महिन्यानंतर ऑटोमॅटिक ज्योतिर्लिंग प्रगट होते आणि ऑटोमॅटिक ज्योतिर्लिंग वितळते. पण बऱ्याच लोकांना भीतीपोटी ते जात नाहीत, पण तिथं जायला पाहिजे, कारण माणसांना जिवंतपणी अमृतत्व जर प्राप्त करायचं असेल तर एक मात्र अमरनाथ यात्रा आहे. अमरनाथ यात्रेला गेल्याशिवाय कोणालाही अमृतत्व प्राप्त होणार नाही. आणि तिथले जे भक्तगण आहेत ते आपल्या आपल्या उदरनिर्वाहावर बसलेले आहेत. त्यांच्याकडे शेती नाही, त्यांच्याकडे रोजगार नाही. आपण ज्यावेळेला इथून जातो ते आपली सेवा करतात, घोडे, पालखी, खेचर ते आपली सेवा करतात आणि आपण जे त्यांना जे काही पैसे देतो ते वर्षभर त्यांचं कुटुंब चालते. म्हणून आवर्जून नांदेड जिल्ह्याच्या पूर्ण भाविकांना माझं विनंती आणि आव्हान आहे की आपण आवर्जून अमरनाथला जावं आणि तिथले जे आपले बंधू आहेत ज्यांना शेती घर काही नाही, फक्त आपल्या सेवेची वाट बघत आहेत, त्यांना आपण सेवा द्यावी आणि जे आपल्याला घडेल ते त्यांना दान पुण्य करावं आणि अमरनाथ यात्रा करून आपण नांदेडला येऊन आपल्या नांदेडचं नाव रोशन करावं. धन्यवाद.